नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची वेबसाईट कशी लॉग इन करायची ते बघणार आहोत. त्यासाठी कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे आहे. मी येथे क्रोम ब्राउझर ओपन केलेले आहे. त्यामध्ये सर्च बारमध्ये PM प्रधानमंत्री मातृवंदना योजना ओपन करायचे आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यावर असे लॉग इन पेज ओपन होते. त्यामध्ये युजर ID, password टाकायचा आहे आणि येथे कॅप्चा जसाच्या तसा खाली टाकायचा आहे. स्मॉल असेल तर स्मॉल, कॅपिटल असेल तर कॅपिटल टाकायचे आहे. त्यानंतर लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यावर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येतो. OTP आल्यावर त्यानंतर OTP येतो. OTP आल्यावर येथे OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यावर व्हेरीफाय करायचे आहे आणि अशा प्रकारे तुमचं लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर 3 डॉटवर क्लिक केल्यावर असे पेज ओपन होते. आता तुम्ही कोणतेही फॉर्म भरू शकता.